नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर घरातील प्रत्येक स्त्रीला मिस्टरांचा टिफिन बनवायचा असतो, यासोबतच मुलांचा टिफिन बनवायचा असतो आणि यासोबतच घरातील सर्वांसाठी नाश्ताही बनवायचा असतो. तर थोड्या दिवसामध्ये आता शाळा चालू होत आहेत, तर सर्व कामं ही स्त्रीला सकाळी सकाळी खूप कामाची गडबड असते. त्यामध्ये आपलं काम थोडंसं हलकं व्हावं यासाठी आज मी ही रेसिपी आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. यामध्ये मी पण ॲड आहे, कारण मलाही ही कामं दररोज असतात. तर आम्ही सोलापूर भागामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये आम्ही याला धपाटे बोलतो, तर तुम्ही काय बोलतो हे मला नक्की सांगा. तर याचं प्रीमिक्स कसं बनवायचं हे आज मी दाखवणार आहे. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे, घरातल्या साहित्यामध्ये ही बनवून तयार होते. तर यासाठी मी काय काय घेतले, तर हे 2 वाट्या जे आहे ते मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ कधीही जास्त घ्यायचं. यासोबतच ही 1 वाटी जी आहे ती गव्हाच्या पिठाची आहे. गव्हाचं पीठ जे असतं ते ज्वारीच्या पिठापेक्षा कमी घ्यायचं. आणि यासोबतच हे छोटी वाटी आहे ती हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे. तर कधीही चणा डाळीचं पीठ जे असतं ते कमी प्रमाणामध्ये घ्यायचं. तर फक्त या 3 पिठाची गरज पडते आपल्याला आणि यासोबत मसाले लागतात. तर इथं मी 1 चमचा भरून जिरं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हे आपल्याला हलकंसं जाडं भरडं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे, यामुळे फ्लेवर जे आहेत ते रिलीज होतात त्याचे. तर ही जी सर्व पीठं आहेत आपली ती एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायची आहेत. याला कुठलंही परफेक्ट प्रमाण नसतं, कुठलंही पीठ कमी जास्त झालं तरी हरकत नाही. फक्त 2:1 हे प्रमाण घ्यायचं. ज्वारीचं पीठ जे आहे ते जास्त घ्यायचं आणि गव्हाचं पीठ त्याच्या अर्धं घ्यायचं आणि बेसन पीठ जे असतं आपलं ते थोडंसं घातलं तरीही चालतं. तर ही सर्व पीठं मी एकत्र करून घेतलेले आहेत. तर यामध्ये आता आपण मसाले ॲड करूयात. तर आपण प्रीमिक्स बनवतोय यासाठी यामध्ये कोरडेच मसाले घालायचे आहेत, ओले मसाले घालायचे नाहीत. तर इथं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. यासोबतच मी इथं तिखट घेतलेलं आहे. तर तुम्ही मुलांसाठी करताय किंवा तुमच्या घरामध्ये किती कमी जास्त प्रमाणामध्ये तिखट खाल्लं जातं यानुसार यामध्ये लाल तिखट घालायचे. सोबतच मी इथं हळद पावडरही घातलेली आहे. यासोबतच यामध्ये मी 1 चमचा भरून धना पावडर घातलेली आहे. आणि यामध्ये जे आपण वाटून ठेवलेलं होतं ओवा आणि जिरं ते घालायचं आहे. हे हलकंसं जाडसरच वाटायचं आहे, कारण दाताखाली आल्यावरती छान लागतं ते, म्हणून खूप बारीक किंवा फाईन पावडर करायची नाही आहे. आणि यासोबत मी इथं कसुरी मेथी घातलेली आहे. तुमच्याकडे असेल तर जरूर घाला, नसेल तर नाही घातली तरीही काही हरकत नाही, कारण पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवणारच आहे यामध्ये. त्यामुळे कसुरी मेथी असेल तर जरूर घाला, नसेल तर नाही घातली तरी हरकत नाही.
हे मी सर्व असं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे आणि यासोबतच यामध्ये आपल्याला 2-3 चमचे जे आहेत ते तीळ घालायचे आहेत. माझे घालायचे साईडला राहिले होते ते मी इथं घालून घेते आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ जरूर घाला, ते दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही छान लागतात. तर हे सर्व पीठ जे आहे ते आपल्याला असं अशा पद्धतीने एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण प्रिमिक्स बनवतोय, यासाठी ओला पदार्थ यामध्ये कुठलाही घालायचा नाही. सर्व सुके मसाले जे आहेत ते घालायचे आहेत आणि ओले मसाले जे असतील ते जेव्हा आपण त्याचे धपाटे किंवा थालीपीठ बनवू त्यावेळेला नंतर घालायचे आहेत. तर हे सर्व पीठ जे आहे ते अशा पद्धतीने डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवायचे. तर यापासून आपण 2 ते 3 वेळेला आठवड्यामधून थालीपीठ बनवू शकतो. यामध्ये आपल्याला वेगळे वेगळे फ्लेवर्स ॲड करायचे आहेत फक्त आणि त्याचे आपल्याला थालीपीठ बनवायचे आहेत. तर मी इथं हे जे माझं शिल्लक राहिलं आहे पीठ, त्या पीठापासून कसे थालीपीठ बनवले जातात हेही तुम्हाला इथं मी थोडक्यात सांगणार आहे. असं तर मिक्स धान्याचे थालीपीठाची रेसिपी मी अगोदरच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तरीही मी तुम्हाला सोपं जावं बनवण्यासाठी यासाठी इथं मी दाखवत आहे. तर चवीनुसार आपल्याला 2-3 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात, लसण पाकळ्या घ्यायच्यात 8-10 आणि जरासं मीठ घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मीठ आपण प्रीमिक्समध्येही घातलेलं आहे, त्यामुळे इथं बेताने मीठ घालायचं आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि कांदा घातलेला आहे मी आणि 1 चमचा दही घातलेला आहे. हे सर्व आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. कसुरी मेथी घातली तेव्हाच मी सांगितलेलं आहे की असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी हरकत नाही. पण जेव्हा आपण असं थालीपीठचं पीठ जे आहे ते मळतो त्यावेळेला आपल्याकडे जे काही अवेलेबल असेल ते यामध्ये तुम्ही घालून घ्या. त्यासाठी मी अगोदर म्हणले की कसुरी मेथी घातली नाही तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने जी भाजी आपल्याकडे अवेलेबल असेल ती यामध्ये घालायची आहे आणि हे पीठ जे आहे ते अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. दही जरूर घाला, दह्याने काय होतं, तुम्ही हे नाश्त्यामध्ये खात असाल किंवा हे टिफिनला द्यायलाही जमतं, तर टिफिनमध्ये देत असाल तरीही ते छान मऊ राहतं, कडक होत नाही थंड झाल्यावरती. म्हणून दही जरूर घाला, दह्याने जे आहे ते सॉफ्ट राहतं हे छान. म्हणून अशा पद्धतीने 1 चमचा दही जे आहे ते पीठ मळताना जरूर घालायचे. तर पीठ मळून झालेलं आहे आपलं. तर कपड्यावरती हे थालीपीठ बनवलं जातं कधीही. तुम्ही कांदा न घालता हे लाटूनही बनवू शकता, कांद्यामुळे हे लाटता येत नाही, तर कांदा नाही घालून तुम्ही हे लाटून केलं तरीही चालतं. तर अशा पद्धतीने हाताने आम्ही कपड्यावरती याला बनवतो, ही पारंपरिक पद्धत आहे. म्हणून मी म्हणले तुम्हाला जर अशा पद्धतीने नाही आलं तर तुम्ही घट्ट पीठ मळा आणि लाटूनही करू शकता. तर यामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्याही ॲड करू शकतो, त्यामुळे हे आणखीन पौष्टिक होतं. तर अशा पद्धतीने वरतून याला तेल लावायचं आहे. याचं कारण असं की जेव्हा आपण हे तव्यावरती टाकतो तेव्हा त्याची बाजू जी आहे ती पहिली बाजू जी आहे ती तव्याला चिटकते, त्यासाठी कधीही वरच्या बाजूनी अशा पद्धतीने तेल लावायचे आणि नंतर मग ते तव्यावरती घालायचे.
तव्यावरती घातल्याच्या नंतर त्यावरती सर्व बाजूनी तेल सोडून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने उलताण्याच्या मदतीने आपण यावरती तेल घालून घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे असेल याला काही झाकण ठेवायला तर जरूर झाकण ठेवा, याने काय होतं हे पटकन भाजलं जातं. म्हणजे आपल्या सकाळच्या गडबडीमध्ये आपला नाश्ता जो आहे तो पटकन असा तयार होतो, जास्त वेळ आपला लागत नाही. तर अशा पद्धतीने वरतून ताट असेल, प्लेट असेल, काहीही तुम्ही यावरती झाकू शकता. जर असं सुरुवातीला पहिल्या वेळेला हे झाकून ठेवायचे आणि थोडंसं भाजल्यानंतर नंतर याला आपल्याला पलटायचं आहे. तर अशा पद्धतीने एका बाजूने व्यवस्थित भाजल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने हे पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने हे छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण प्रिमिक्स बनवून ठेवू शकतो आणि त्यापासून पटकन असं आपण हे थालीपीठ किंवा धपाटं जे आहे ते बनवू शकतो. तर यामध्ये आपण काकडी घालू शकतो, कोबी घालू शकतो किंवा गाजर किसून आपण यामध्ये दुधी घालू शकतो, लाल भोपळाही घालू शकतो. यासोबतच मेथीची भाजी, पालकची भाजी अशा प्रकारच्या पालेभाज्याही तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल फ्रीजमध्ये किंवा घरामध्ये ती भाजी आपण यामध्ये ॲड करून हे पीठ मळून आपण पौष्टिक असं थालीपीठ जे आहे ते सकाळच्या घाई गडबडीमध्ये बनवू शकतो. तर अशा पद्धतीने मी इथं प्रिमिक्स कसं बनवायचं हे पण तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्यामधून आपण थालीपीठ कसं बनवू शकतो हेही दाखवलं आहे. यासोबत तुम्ही केचप द्या किंवा कुठलीही चटणी तुम्हाला बनवता येत असेल ती बनवा किंवा शेंगदाण्याची चटणी असेल साधी तरीही चालतं, काही नसेल तरीही चालतं. मी इथं दही दिलेलं आहे, दही तर खूप छान लागतं यासोबत. तर हे आपण टिफिनमध्येही देऊ शकतो, नाश्त्यालाही बनवू शकतो किंवा कधी संध्याकाळच्या वेळेला काही खावंसं वाटलं तरीही बनवू शकतो. Thank you.